काही या संप्रदायामध्ये शिकायला मिळालं आणि या वारीसारखा आनंद आपल्या या जगात भूतलावरती नाही. <clears throat> आहे का नाही? हा.
कधीपासून वारी करता?
वारी ही मी गेली 7-8 वर्ष झालं वारी करतोय. ही आठवी वारी आहे. 8 वर्ष झालं वारी करतोय. नमस्कार, <clears throat> Ramakrishna Hari. आपल्या या आषाढी एकादशी निमित्ताने सर्व वारकरी बंधूंना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या वारकरी संप्रदायामध्ये शिकत असताना लहानपणीपासून जो वारकरी संप्रदायामध्ये आलो आणि जो आनंद आहे तो या जगामध्ये या भूतलावरती कुठेच नाही. असं म्हणतात की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असं या पंढरपूरमध्ये जो स्वर्गात सुख नाही ते पंढरपूरमध्ये सुख आहे. मी ज्या क्षेत्रामध्ये सध्या वावरतो आहे ते क्षेत्र आहे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय हा खूप मोठं क्षेत्र आहे. मी या वारकरी क्षेत्रामध्ये कीर्तन, मृदंग, पकवाज जे असेल ते वाद्यकाम मी करत आहे. त्यातलं एक मुख्य काम मी पकवाजाचं काम करतो, वाद्यकाम, पकवाजाचं मृदंग वाजवण्याचं काम करतो. खूप असं मृदंग वाजवण्याचं काम या वारकरी संप्रदायामध्ये येण्याचं भाग्य मला माझ्या आजोबामुळं लाभलं. माझं गाव तालुका गेवराई, जिल्हा बीड, हिरापूर गाव आहे आणि या गावाचा मी आहे आणि खूप काही या संप्रदायामध्ये शिकायला मिळालं आणि या वारीसारखा आनंद आपल्या या जगात भूतलावरती नाही. <clears throat> आहे का नाही? हा.
कधीपासून वारी करता?
वारी ही मी गेली 7-8 वर्ष झालं वारी करतोय. ही आठवी वारी आहे. 8 वर्ष झालं वारी करतोय. संस्थेत असताना मी शिकत असतानासुद्धा गुरुजींबरोबर वारी केली. माझे गुरुजी असणारे श्री हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य बद्रीनाथ महाराज नवल, श्री क्षेत्र पैठण महाराजांकडे शिकून मी त्यांच्यासोबत 4-5 वर्ष वारी केली आणि नंतर मीही संस्थेतून सुटल्यानंतर 8 वर्ष झालं वारी करतो. खूप या वारीचा आनंद काही वेगळा आहे. सर्वजण तुम्ही सुद्धा येत आहेत, अजूनही जे आले नाहीत त्यांनी एकदा वारीला या. महाराज असं म्हणतात, वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा पहावी पंढरी. एकदा तरी मनुष्याने जन्मात येऊन पंढरी पहावी. या विठुरायाचं मुखदर्शन घेण्याकरता आपण या पंढरीमध्ये यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.